करणारा माणूस आहे. मी तुमच्यासाठी पाच वर्ष झटलोय आणि इथनं पुढे पण मी या मातीसाठी झटणार आहे, इथल्या लोकांसाठी झटणार आहे. तुम्ही आता मतदान द्या अगर ना द्या, पण मी तुमची प्रामाणिकपणे तहसील, प्रांत office, collector office, commissioner office, मंत्रालय इथपर्यंत मी प्रामाणिकपणे तुम्हाला शपथ देतो की मी तुमची प्रामाणिकपणे कामं करेन. अर्ध्या रात्री फोन करा, माझा चोवीस तास फोन चालू असतो. त्यांच्यासारखं नाही, साहेब बिझी आहेत, साहेब ह्याच्यात आहेत. अरे साहेब एसीच्या गाडीत झोपलेला असतो, साहेब एसीच्या तेजात झोपलेला असतो, आम्हाला काही कळत नाही. मी स्वतः मंत्रालयात सहा महिने राहून आलोय, दिल्लीला जाऊन आलोय, संसद भवन बघून आलोय. आता इथं कोण मंत्रालयात गेले मला माहित नाही, काय गेले पण असतील आणि काय निश्चित चमचेगिरी पण करत असतील, पण मी स्वतः मंत्रालयात गेलो. हे साहेब लोक काय करतात, आमदार खासदार तिथं एसीच्या गाडीत हॉटेलमध्ये मस्तपैकी राहतात आणि पीए ला सांगतात की साहेब बिझी आहेत. अरे तुला निवडून कशासाठी दिलं? तू बिझी सारखा राहतो, मग तुला निवडून कशाला दिलं? आणि ह्या जनतेला मतदान तर तुला आता कशासाठी द्यावं? आता हे निंबाळकर आणि मोहिते पाटील पाच वर्षांनी तुमच्याकडे येणार परत. तुम्ही आता मतदान देणार बरोबर आहे, पाच वर्षांनी येणार तुमच्याकडे मत मागाय आणि फोन तुम्ही केला साहेब बिझी आहे. अरे हा इंजिनियर रामचंद्र घुटूकडे तुमच्यासाठी चोवीस तास फोन उचलतो ना. अरे कलेक्टर पर्यंत माझ्या मजल आहे, कलेक्टरला फोन लावा सांगा, आता फोन लावतो. एवढी पॉवर आहे आमच्यामध्ये आणि आम्ही एज्युकेटेड आहे, आम्ही इंग्लिश बोलू शकतो. आम्ही म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय, एक इंजिनियर, एक तरुण माणूस जर लढत असेल तर त्याला तुम्ही सहकार्य करावं. आणि इथनं पुढच्या काळात या घेरडीचं नाव या महाराष्ट्रात प्रत्येक वेळेस निघलं पाहिजे, हा माझा प्रयत्न असणार आहे. आणि युवकांच्या हाताला काम आहे का? महिलांचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे. आता यांच्याकडे पन्नास पन्नास वर्ष दोघांकडे सत्ता होती, तरी पण यांच्या प्रश्न का सुटले नाहीत? मोहिते पाटील घराणं पन्नास वर्ष सत्तेत आहे, निंबाळकर घराणं पण जवळजवळ पस्तीस चाळीस वर्ष सत्तेत आहे. मग यांनी प्रश्न का सोडवले नाहीत? आज पण तुम्हाला चारासाठी, पाण्यासाठी का वन वन फिरावं लागतंय? याचं उत्तर तुम्ही कधी तर शोधलं पाहिजे ना, की हे फक्त पद मिळवायसाठी एकदा खासदार बनलं की आपल्याला पद मिळायची, पैसा मिळवायचा, सत्तेतून पैसा, पैसेतून सत्ता, सत्तेतून हे यांचे धंदे आहेत. आणि हे आम्हाला काय नाही, माझं काही कारखाना बिरखाना कुठं नाही बरं का.